सध्या पैठण संभाजीनगर चौपदरीकरणाचे काम सुरू असतानाच पैठण तालुक्यातील पिंपळवाडी फाट्याजवळ रोडमध्ये पडलेल्या मोठ्या भगदाडात एक स्कूल बस फसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या दुर्घटनेत कोणत्याही विद्यार्थ्याला दुखापत झाली नाही. मात्र पैठण संभाजीनगर चौपदरीकरण कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे सिद्ध होत आहे. या सर्व प्रकाराबाबत उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. पैठण संभाजीनगर रोडवर वर्दळ वाढत असल्याने अनेक वर्षापासून या रोडचे चौपदरीकरण करण्याची मागणी प्रलंबित होती. दरम्यान तालुक्याचे आमदार संदीपान भुमरे यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी चौपदरीकरणास मंजुरी दिली. गेल्या अनेक महिन्यापासून या चौपदरीकरणाचे काम सुरू असतानाच तालुक्यातील पिंपळवाडी फाट्याजवळ रोडमध्ये मोठे भगदाड पडून यात विद्यार्थ्यांनी खचाखच भरलेली स्कूल बस फसली. या दुर्घटनेत विद्यार्थ्यांना कुठलीही इजा झाली नाही. मात्र पैठण संभाजीनगर रोडचे काम पूर्ण झाले नसताना रोडमध्ये भगदाड पडल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे. सरळ शब्दात सांगायचे म्हटल्यास संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागामार्फत होणाऱ्या या कामात मोठा सावळा गोंधळ होत असल्याचे सिद्ध होत आहे. याबाबत या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिक वाहनधारकांमधून केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.